पुण्यातील पौंड परिसरात हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष धनंजय देसाई यांच्या घरावर दरोड्याचा आरोप समोर आलाय. देसाई यांच्या परिवाराचा आरोप आहे की बिल्डर विलास परमार याने काही जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तींना हाताशी धरून घरावर हल्ला केला. या दरम्यान महिलांवर आणि लहान मुलांवर मारहाण, छेडछाड आणि धमकावण्याचे प्रयत्न झाल्याचंही सांगितलं जात आहे. सदर जागेचा वाद न्यायालयात प्रलंबित असतानाही पोलिसांच्या उपस्थितीत बुलडोझर चालवून घर उद्ध्वस्त करण्यात आल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आलाय. देसाई परिवाराने पौंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असली तरी अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय.
गेल्या दोन दशकापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलं आणि ज्या पौड गावामध्ये आपण आता आलो आहोत त्या ठिकाणी धनंजयभाई देसाई यांच्या घरावरती जो हल्ला झाला किंवा त्या ठिकाणी जे काही मागील आठवड्यामध्ये घरामध्ये जे काही कार्यकर्ते होते किंवा ज्या काही घरातील कुटुंब होतं त्या कुटुंबांसमोर त्यांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता या ठिकाणी काही लोकांनी या ठिकाणी घुसखोरी करून त्यांच्यावरती हल्ला केल्याचं आपल्याला बोललं जात आहे. कार्यकर्त्यांकडनं सांगितलं जातं की या ठिकाणी अमानुषपणे कार्यक त्याच्या घरातील जी काही लोकं होती त्यांना मार मारहाण करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता त्याच ठिकाणी आहोत की ज्या ज्या ठिकाणी हा प्रसंग घडला त्या निमित्तानं आपण त्यांच्या कुटुंबियांशी बोलणार आहोत की नेमका काय प्रसंग घडला त्या दिवशी आणि काय झालं.
ते अचानक आले आणि लगेच धक्काबुक्की वगैरे करायला लागले. बाहेर काढलं आम्हा लोकांना, मुलींना वगैरे. अर्धे लोक वरती गेले सगळे. म्हणजे अचानक धक्का, काहीच कळलं नाही अचानक काय झालं. सगळे एकदम गोळक्याने आले वरती.
नेमका किती वाजता हा प्रकार घडला आणि तुम्हाला काय सूचना देण्यात आली होती का?
नाही, आम्हाला काही सूचना देण्यात आली नव्हती. नेमकं बारा, दुपारचे बारा वाजून गेले होते. अचानक सगळेच घोळक्याने आले, त्यामुळे आम्हाला पण काय कळलं नाही नक्की काय झालं ते.
नेमकी ताई, त्या दिवशी तुम्ही आतमध्ये घरामध्ये होता आणि काही लोकं आली आणि त्यांनी घरामध्ये सगळं पाडकाम चालू केलं, तर क त्यावेळेची नेमकी अवस्था काय होती किंवा किती लोकं होती त्या?
त्यावेळेस तीस चाळीस लोकं होती. विलास परमार नावाचा माणूस ते सगळी लोकं घेऊन आली होती आणि ती लोकं अचानक आमच्या घरात घुसून आमच्यावरती खूप अत्याचार आणि हे केलेले आहेत. त्यावेळेस पोलीससुद्धा तिथे उपस्थित होते. मी मला त्यांची नावं वगैरे काहीच माहीत नव्हते, म्हणून व्हिडिओ काढत होती मोबाईलमध्ये. तर संदीप चव्हाणांनी कानाखाली मारून व्हिडिओ का काढतेस असं विचारलं आणि सगळे पुरावे नष्ट केले. माझ्या मोबाईलमधला सगळा डाटा डिलीट केलेला आहे. आणि आम्ही जेव्हा संध्याकाळी पोलिसांमध्ये तक्रार द्यायला गेलो तेव्हा आमचा फक्त तक्रारी अर्ज घेतला आहे, त्याच्यावर अजूनही काहीच प्रोसेस केलेली नाही आहे. आज काल आम्ही सी पी ऑफिसला पण गेलो होतो, त्यांनीसुद्धा आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही आहे. अशी परिस्थिती आमच्यावरती आहे. कोणी आमचं म्हणणं ऐकून घेत नाही आहे.
नेमकं घरात त्यावेळेस हल्ला करण्यात आला किंवा घुसखोरी करण्यात आली तर त्यावेळेस तुम्हाला काही बोलण्यात आलं का?
आम्हाला खूप घाणेरड्या प्रकारचं बोलणं केलं. त्याच्यानंतर आमच्यावरती खूप अत्याचार पण केला, शारीरिक मानसिकसुद्धा केलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार द्यायला गेलो होतो. आम्ही, मी, माझी वहिनी आणि माझी भाची, आम्ही तीनच महिला होतो आणि जवळजवळ तीस ते चाळीस लोक होती आमच्या घरात घुसलेली. आमचे आम्ही हतबल होतो. आम्ही पोलिसांकडे मदत मागतोय, पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेत होते. एकानेही मदत केलेली नाही आम्हाला.
त्यांनी त्या दिवशी नेमक्या किती महिला होत्या किंवा ती जी काही लोकं आली होती ती कोण होती, काय सांगता येईल?
त्यावेळेस वीस ते पंचवीस महिला होत्या. त्याचप्रमाणे वीस ते पंचवीस ते बाउन्सर पण होते आणि विलास परमार चार ते पाच जे सी बी, पाच ते सहा पोकलेन आणि सहा डंपर घेऊन इथे आला होता आणि पोलीस त्याला सहकार्य करतात आहेत. त्याने एकही कायदेशीर नोटीस किंवा कुठलाही कागद, कोर्टाचा आदेश वगैरे काहीही दाखवलेला नव्हता. आम्हाला कुठल्याच प्रकारची सूचना देखील दिली नव्हती.
नेमकं ताई, त्या दिवशी हे सगळं प्रकरण होत असताना घरामध्ये किती लोकं होती आणि तुमचे जे काही बाबा आहेत ते बाबाही वयस्कर आहेत, ते त्यावेळेस उपस्थित होते?
हो हो, ते आजारी असल्यामुळे ते झोपूनच असतात बेडवरती. ते आम्ही तीन महिला आणि माझा छोटा भाचा, आम्ही एवढेच माणसं होती घरातमध्ये.
तर पाहतोय की कशा पद्धतीने त्या दिवशी या या ठिकाणी जी काही लोकं आली आणि त्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी पाडकाम करण्यात आल्याचं आपल्याला माहिती मिळते. ताई, त्या दिवशी नेमके घरामध्ये काय काय नुकसान केलं?
त्यावेळेस तुम्ही बघताच आहे की किती डायरेक्ट जे सी बीने वगैरे लावून सगळं तोडफोड केली आहे. घरातील दागदागिने, डॉक्युमेंट, देवसुद्धा देवसुद्धा लहान मुलांचे कपडे इत्यादी देखील सगळं चोरून नेलेलं आहे माणसांनी. आणि जे संदीप चव्हाण करून पौड पोलीस स्टेशनचे ए पी I आहेत, ते मला म्हणतात की पौड पोलीस चौकीला आल्यावरती परमार साहेबांच्या पाया पडायचं आणि म्हणायचं आमचं चुकलं, आम्ही इथून निघून जातो. या भाषेत ते आमच्याशी बोलत होते.
नेमके घरामध्ये काय काय नुकसान केलं आणि काय देव्हाऱ्यात वगैरे नुकसान झालेलं आहे?
हो हो, देव चोरून नेलेले आहेत. त्याच्यात देवाचे सामान ते होतं ते पण नेलेलं आहे, समया वगैरे. देव अक्षरशः उचलून बाहेर फेकून दिलेले आहेत आमचे देव.
तर पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धनंजयभाई देसाई यांच्या बहिणी आहेत आपल्यासोबत. नेमकं ताई, काय प्रकरण घडलं आणि तुम्ही त्यावेळेस कुठं होता?
अ, मी माझ्या घरी होती mumbai ला, पण मला आता हिंदुत्व हा विषय पण एक भयानक वाटायला लागलाय. धर्म बा धनंजय देसाई धर्मासाठी सर्वस्व अर्पण करतोय एवढ्या वर्ष, हे सर्वांना माहिती आहे. ना कुणाकडे आमदारकी खासदारकी मागितली नाही किंवा कुणाकडे काही पैसे मागितले नाहीत त्या व्यक्तीने असेल आणि कुठून नाही, असं कसं नाही तर असंच कम हे काम काढायचं. असं कधी कोणाचं घर का.
कोर्टाला वगैरे न विचारता, काहीच परमिशन न घेता पोलिसांचा सपोर्ट घेऊन तोडलं जात असेल तर हा हिंदुत्वासाठी, हिंदू लोकांसाठी खूप मोठा धोका आहे. अशाने कुठेच हिंदुत्व म्हणजे हे हिंदू राष्ट्र करायला जे आपण चाललोय सगळेजण, हे आपल्यासाठी खूप घातक आहे. जर असं एका हिंदुत्ववाद्याला संपवण्याचा कट रचला जात असेल चारी दिशांनी, म्हणजे काहीच नाही मिळालं तर कुठेतरी घुसायचं. बरं हा परमार कोण आहे? बरं जे आहे ते कोर्ट आहे की नाही आपल्याला, आपल्यासाठी कोर्ट आहे न्याय मागायला. मग हा परमार पोलिसांना घेऊन येतो कसं? आणि पौड पोलीस स्टेशनकडे काय सगळं कोर्टाने सगळे ताबे दिलेत का की ते करतील ती मुजोर कारवाई त्यांनी करायची, परत धमक्या द्यायच्या. हे घरातलं जे सोनं नाणं चांदीची ताटांपासून देवाचं सगळं समया सगळं चोरून नेलं यांनी. म्हणजे हा दरोडा आहे आणि आम्हाला न सांगता हल्ला केलाय अबेसावत असताना. म्हणजे उद्या आमच्या एखाद्या व्यक्तीचे जीवन आयुष्य संपलं असतं, मरण आलं असतं तर.
तुमचे बाबाही अ, आजारी असतात.
माझे बाबा आजारी आहेत, माझी आई आत्ताच गेली आहे, तिसराच महिना चालू आहे, ते त्या दुःखातून अजून सावरले नाहीयेत. त्या माणसाला हे प वीस पंचवीस बाउन्सर आणि हा विलास परमार उचलतो गादी सकट. आणि माझी भाची आणि तो छोटे आहेत, अल्पवयीन आहे, चौदा वर्षाची आहे, बा तेरा वर्षाचं आहे काय, ते उचलतो म्हणून त्यांना तिकडे आतमध्ये मारलं जातं, तिच्या छातीवर बुक्के, छाती धरली जाते, तिला मारलं, तिला ढकललं विलास परमारनी. आणि या माझ्या भाच्याला कोण वकील आहे त्याला तुला जेलमध्ये टाकीन, लहान मुलांच्या कोर्टात टाकीन, न्यायालयात टाकीन जेलमध्ये, म्हणून ह्याला मारलं. ह्याच्या पायावर जखम आहे. त्या चव्हाण साहेब कोण आहेत ते, त्यांनी थोबाडीत मारतात रेकॉर्ड. म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही परमारच्या सपोर्टर आलेत की नाही? तुम्हाला काय दिलंय परमारनी, किती दिलंय मला माहित नाही, पण माझं अशी मागणी आहे, रोहिंग्या मुसलमानांना हकलवा ना जाऊन त्यापेक्षा, हा तिकडे कामं नाही करतायत. माझी अशी मागणी आहे की ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि जरी धनंजयभाई देसाई पण दोषी आपण पकडू तर कोर्ट आहे ना, न्यायालय कशासाठी, संविधान कशासाठी आहे? आम्ही ते मानणारे लोक आहे. आणि पालकमंत्र्यांना पण मी आवाहन करते की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. तुमच्या पुण्यामध्ये होत आहे ना हे, आताच मध्ये आता आता हे तीन तीन असं म्हणते की आता मध्ये करमाळ्याचा दीपक लोंढे याच्यावर खोटा विनयभंग मुसलमानांनी केला. त्या दीपक लोंढेची एक पण तक्रार दाखल नाही करून घेतली त्याच्या कुटुंबियांची, पण मुसलमानांनी केली लगेच ती दाखल करून घेतली. गोरक्षक आहेत ना, गोरक्षक काही म्हणणारे गोरक्षक पण काय आहेत ते पण सगळ्यांना माहिती आहे. गोरक्षक जे मोठे आहेत ते ते आतून कोणाशी हात मिळवणी हे सगळ्यांना सगळं माहीत असतं. आणि हे जे खरे आहेत म्हणजे कोण हे अं, तुम्हाला सांगते, छत्रपती संभाजीनगरचे गणेश शेळके ह्याच्यावर पण आता प्राणघातक हल्ला झालाय. मी आता तेच वाचत होती. हा एवढं मारून टाकलंय, तो खरा गोरक्षक आहे. जे खरे मोठे लीडर आहेत ना गोरक्षक, हे काय गोरक्षक नाही आहेत, पण हे जे आहेत खरे, यांच्यावर हल्ले होतात आहेत. आता विनयभंग टाकला त्याच्यावर, का टाकला विनयभंग? दुसऱ्या दिवशी बायकोला आणून विनयभंग टाकला जातो का? आता इथे हे तोडफोड केली आहे ह्या परमारनी, याचा सगळा जाब द्यावा. पौड पोलीस स्टेशनला मी पूर्णपणे जबाबदार जाते यासाठी. धनंजय धनंजय देसाई हिंदुत्वासाठी काम करतात, आज पूर्ण रेकॉर्ड आहे ना. तो काय आजचा आहे का? आज बोलते म्हणून हिंदुत्ववादी झाला का तो व्यक्ती?
ताई, या ठिकाणी खूप साऱ्या मूर्तींची पण विटंबना केलीच आपल्याला पाहायला मिळते.
इथे भयानक विटंबना केली, अक्षरशः देव उचलून फेकलेत, फक्त चांदीचे देव खिशात टाकलेत त्यांनी. चांदीचे देव आणि सो देवीच्या जी सोन्याची एक नथ आम्ही नेहमी आमचा अर्पण आणि छोटा हार असतो ते, आणि चांदीचे देव हे खिशात टाकले. बाकीचे देव तुम्हा आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही बघा, उचलून फेकून दिले इकडे बाहेर. गौतम बुद्धांची आमची एवढी सुंदर मूर्ती होती मातीची कोरीव, तिची तिची मान उडवली. काही गैर हिंदू आणले होते बाउन्सर, त्याची चौकशीमध्ये ते निघेलच. त्यांनी महाराजांची मूर्ती इकडे आमची उडवली, लातेनी उडवली. पण ते सगळं डाटा डिलीट मारले ना. चव्हाण साहेबांची खूप मोठी कृपा आहे याच्यामध्ये हिंदू धर्मावर.
ताई, तुमच्या हातामध्ये काय आहे नेमका, कुठला कागद आहे?
माझ्या हातामध्ये हे लाईट बिल आहे, रसिका धनंजयबाई देसाई. हे लाईट बिल आहे रसिका धनंजयबाई देसाई. आम्ही कित्येक वर्ष इथे राहतोय, ब्याण्णव सालापासून भाई इकडे येऊन जाऊन आहेत. आम्हाला म्हणायचे चला चला, आम्ही कंटाळा करायचो mumbai सोडायला. द ब्याण्णव सालापासून, आणि आम्ही आज गेली वीस वर्ष इथे राहतोय. हे लाईट बिल आहे सर्व या ह्याच्यावर आहे. मग एवढ्या वर्ष जर ह्यांच्या ताब्यात होतं तर काय झोपलेले का हे? त्यांच्या वडिलांनी आहे, मग वडिलांनीच कंप्लेंट करायला पाहिजे होती की नाही? हा कुठून जागा झाला आता?
तर पाहतोय की कशा पद्धतीने ही देसाई कुटुंब असेल किंवा हा जो हिंदूगड नावाने परिचित होता आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात जाळं निर्माण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
मला असं म्हणायचंय,
अनेक हिंदू धर्मासाठी जे काही लोक हिंदू धर्मासाठी आपलं जीवन समर्पित करतात, त्याग करतात खूप साऱ्या गोष्टींचा, पण त्यांच्यावर जर असा हल्ला होत असेल किंवा त्यांच्या कुटुंबियांना कुठेतरी जाणीवपूर्वक त्रास दिला जात असेल तर नेमकी हे चाललंय काय हाही प्रश्न या निमित्तानं पडतोय. ताई,
काल आम्ही एस पी साहेब आहेत, त्यांनी धनंजय देसाई म्हटल्यावर करंटच लागला त्या व्यक्तीला. अरे बाबा, तुझं वैयक्तिक काही नुकसान केलंय का? नाही ना. जो माणूस लव जिहादासाठी, लँड जिहादासाठी लढतोय, स्वतःचा पैसा खर्च करून स्वतःला, आम्ही आधी बघायचो साध्या घरात राहतो, असं काय आमचं आलिशान घर नाहीये. जर आणि कुठला धुतला तांदूळ, इथला कुठले मंत्री, कुठले संत्री, कोण एवढा धुतले तांदूळ आहेत की एवढ्या धनंजय देसाईच्या मागे लागायला, है ना? पहिलं काय भारतातलं कुठलं मोठं असं गौप्य आहे की ज्याच्यासाठी धनंजय देसाईला एवढं धरलं जातंय?
विचार करावा. पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्री साहेबांनी यावर लक्ष घालावं. आणि मला सांगायचं आहे की पौड पोलीस स्टेशन आणि परमार परमारसारख्या गुंडाला आणि पौड पोलीस स्टेशन जे जनतेचे रक्षण करतेत ते जर जनतेला असे थोबाडीत मारत असतील, त्यांना धक्काबुक्की करत असतील, त्यांची घरं तोडत असतील, तर त्यांनी कोणती शपथ ग्रहण केलेली, पोलीस खाकी वर्दी घालताना शपथ घेतली, त्याचं जरा स्पष्टीकरण मला करावं. आणि ह्याच्या मागे कोण आहे मूळ सूत्रधार, शोध लावला पाहिजे ना. हे असं असं तुम्ही मी करून कोणाचं घर पाडू शकतो का? नाही पाडू शकत ना. रोहिंग्या मुसलमानकडे यांचं काय चालत नाहीये, तिकडे नकली सगळे कागदपत्र बनवली जातात आणि इकडे आम्हाला कागदपत्र सात बारा सात बारा सुप्रीम कोर्टाने सांगितले सात बारा हा तुमचा कुठलाही पुरावा नाहीये, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे ना. मग सात बारा सात बारा सात बारा लावलंय आणि पोलिसांना हे काम दिलंय का? कोर्ट कशासाठी आहे मग? मग एस पी जे गिल साहेब आहेत, पौड पोलीस स्टेशनचे महान अधिकारी आहेत, यांच्याकडे कोर्टाने कुठलं अधिकार दिलेत का हे त्यांनी आम्हाला लेखी द्यावे. आम्हाला कोर्टाने हे सांगितलंय म्हणून. कोर्टातली केस परमारनी बंद केली, विड्रॉ केली आहे, का केली आहे त्याचा पण सखोल अभ्यास झाला पाहिजे ना. धनंजय देसाईंना बोलूनच देत नाहीयेत, डायरेक्ट एकावर एक एकावर एक घात करतात आहेत, असं थोडी चालतं.
तर पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी ही अवस्था निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जे काही या ठिकाणी वातावरण निर्माण झालंय किंवा या जे काही या सर्व कुटुंबियांना बेघर करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या माध्यमातून जरी कोर्टामध्ये स सगळे हे प्रकरण चालू असेल तरी जे काही हे कुटुंब घरामध्ये होतं तर या घरात एखाद्याला घरा बेघर करणं ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. आणि जे काही करण्यासारखं होतं किंवा जे काही यांच्या कुटुंबियांवरती जो काही हल्ला करण्यात आला आहे या माध्यमातून आपण एक गोष्ट सांगू शकतो की कुणालाही बेघर करता येणार नाही किंवा कुणालाही नोटीस न देता कोणालाही घरातून बाहेर काढता येणार नाही. विजय रणदिवे, Sudarshan marathi.